नमस्कार, आपण पाहताय lokrajyanews24. पाहुयात महत्त्वाची बातमी. मुंबई पुणे महामार्गावर कात्रजकडे जाणाऱ्या वारजे पुलावर एलपीजीनं भरलेला टँकर उलटलाय. त्यामुळे या महामार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. अग्निशमन दलाचे दोन क्रेनना हा टँकर बाजूला करण्याचं काम सुरू आहे. मुंबईहून एलपीजीनं भरलेला टँकर कात्रजकडे जात होता. वारजे येथील पुलावर आल्यावर या टँकरच्या पुढील बाजूचा टायर फुटला. त्यामुळे टँकरची पुढील बाजू पुलाला घासत जाऊन पलटला. त्यामुळे टँकरची मागील बाजूची कॅप्सूल संपूर्ण रोडवर आडवी झाली. त्यामुळे संपूर्ण रस्ता बंद झाला. याची खबर रविवारी सकाळी 10 वाजून 59 मिनिटांनी अग्निशमन दलाला मिळाली. त्याबरोबर वारजे येथील गाडी घटनास्थळी पोहोचली. पोलीसही दोन क्रेनसह आले. ही घटना पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणावर गर्दी झाली होती. एलपीजी गॅस भरलेल्या टँकरची मागील कॅप्सूल बाजूला करण्याचं काम सुरू आहे. तासाभराच्या प्रयत्नानंतर पोलिसांना टँकरचा पुढील भाग आणि कॅप्सूल बाजूला करण्यात यश आलंय. दोन्ही बाजूची वाहतूक सुरू करण्यात आली आहे. आता तिसरी क्रेन मागवण्यात आली असून तिच्या सहाय्यानं टँकरची कॅप्सूल पुढील भागावर ठेवण्यात येणार आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.